हे बघा सण त्यांचा आहे, मेहंदी माझ्या हातावर काढली ती. अय
इकडं बघा कसली काढली.
अय कशी काढली ती बघा. हे बघा, तिने काढायची तर माझ्या हातावर काढली हे का दाखवतो हातावर काढली बघू ती.
काढायची काढायची हो.
हा कवा इकडे बघ ना, दिसते का तू? हे बघा, माझ्या हातावर काढते आणि तपलं ते बसलंय त्याच्या हातावर नाही. <laughs> सण आमचा आहे का बायाचा आहे?
छान आली का?
एकच नंबर काढले.
नाही, सण बायांचा नाही, ते स्वाम्याचा आणि माझा.
हा आमचा आहे बघा. हे काय असं आणि ते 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 आणि हे बघा आमचा येडा माल स्वतःच्या हातावर काढायला दिलाय टाकून आणि बसती माझ्या हातावर काढी.
तुम्ही उद्या त्याला घरी घेऊन आम्ही जातो संध्याकाळी. काय करायचं स्वामी बरं का, आपण काय करायचं उद्या त्याला तुला सांगतो, पळत जायचं.
अहो.